नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला USDT बद्दल माहिती सांगणार आहे. जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल तर USDTचं नाव तर नक्कीच ऐकलं असेल. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला 100% समजणार आहे की USDT म्हणजे काय आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो, आपला एकमेव मराठी चॅनल आहे. या मराठी चॅनलच्या माध्यमातून आपण क्रिप्टो मार्केटची माहिती, पाय कॉईनची माहिती देत असतो. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, ज्याप्रमाणे अमेरिकेमध्ये USD आहे म्हणजे डॉलर आहे, त्याचप्रमाणे क्रिप्टोच्या दुनियामध्ये एक स्टेबल कॉईन आहे, एक करन्सी आहे. त्या करन्सीचं नाव आहे USDT. आता USDT मार्केटमध्ये एकच स्टेबल कॉईन आहे का? असे भरपूर क्रिप्टो मार्केटमध्ये मित्रांनो अजून भरपूर कॉईन आहेत, पण USDT सर्वात जास्त यूज केले जाते. आता याचं कारण काय? USDT जेवढे क्रिप्टो मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्याच्या बॅकिंगला अमेरिकेमधला जे डॉलर आहे USD dollar त्याच्या बॅकिंगला आहे. त्यामुळे बऱ्याचशा लोकांचा ट्रस्ट मित्रांनो USDT वरती आहे. समजले का मित्रांनो? म्हणजे काय, जेवढे USDT जेवढे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जेवढे ट्रेड होतात तेवढेच मित्रांनो बॅकिंगला USD dollar बॅकिंगसाठी आहे. त्यामुळे भरपूर लोकांचा ट्रस्ट मित्रांनो USDT stable कॉईनवरती आहे. आता USDTला तुम्ही क्रिप्टोमधील एक प्रकारचा डॉलर समजू शकता. आता याचा रेट मित्रांनो क्रिप्टो करन्सीसारखा जास्त कमी जास्त होत नाही. ज्याप्रमाणे अमेरिकन डॉलरचा रेट असतो त्याचप्रमाणे या USDTचा रेट मित्रांनो असतो. आता याचा फायदा कशासाठी होतो? समजा आज बिटकॉईनचा रेट 80 लाख रुपये, तर उद्या आज 80 लाख रुपये बिटकॉईनचा, तर उद्या 70 लाख रुपये सुद्धा होऊ शकतो. आता समजा एखाद्याला 80 लाख रुपये बिटकॉईन जर सेल करायचे असेल मार्केटमध्ये, तर सेल करण्यासाठी ते USDTचा माध्यमचा यूज करू शकता. 80 लाखाचा त्यांना USDTमध्ये सेल केला तर त्यांना 80 लाखाचे USDTचे स्टेबल कॉईन मिळणार आहेत, म्हणजे ते क्रिप्टोचे डॉलर मिळणार. आता हे डॉलर आल्यानंतर फिक्स रेट राहतात, त्यात कोणत्याही प्रकारचा कमी जास्त राहत नाही. कोणतीही crypto currency असेल, crypto currency रेट आज वेगळा, उद्या वेगळा, परवा वेगळा, असे मित्रांनो कंटिन्यू चालू असतात कमी जास्त रेट. पण जर USDT असेल, USDTचा स्टेबल रेट राहत असतो मित्रांनो. त्यामुळे USDT मार्केटसाठी खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला बाय सेल करायचे असेल USDTच्या माध्यमातून सेल करू शकता मित्रांनो. यासाठी समजले का? अशा प्रकारे USDTचा वापर केला जातो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.